म्हणी आणि अर्थ. अति तिथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो. अति शहाणा त्याचा बैल रिकामा. अति शहाणपण नुकसानकारक ठरते. असतील शिते तर जमतील भुते. आपल्याजवळ पैसे असेतोवर मित्रांची वान नसते. अंथरूण पाय अंथरूण पाहून पाय पसरावे. आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च करावा. आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? स्वतःजवळ नाही तो दुसऱ्याला काय देणार? अंगापेक्षा बोंगा मोठा. खऱ्या गोष्टीपेक्षा त्याचे वडंबरच मोठे. आपला हात जगन्नाथ. आपल्याला घेण्याची संधी मिळताच मुबलक घेणे. इकडे आड तिकडे विहीर. दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे. आंधळे दळते नि कुत्रं पीठ खाते. एखाद्याने मेहनत करायची व दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यायचा. आयत्या बिळावर नागोबा. दुसऱ्याच्या श्रमाचा फायदा स्वतःसाठी करून घेणे. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. अपेक्षेपेक्षा कितीतरी अधिक फायदा होणे. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. दुर्जन माणसाशी संगत केल्यास प्रसंगी जीवन जीवालाही धोका निर्माण होतो. आधी पोटोबा मग विठोबा. प्रथम पोटाची सोय पाहावी, नंतर देवधर्म करावा. आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. एखादी गोष्ट करायला अनुत्सुक माणसाला न करायला नेमके कारण सापडते. धन्यवाद.